panhala शाहूवाडी तालुक्यातील प्रवाशांना तळ कोकणात जाण्यासाठी आवश्यक असणारी Kolhapur राजापूर एस टी बस सेवा कोतोली मार्गावरून आता धावणार आहे. महामंडळानं या मार्गावरून Kolhapur राजापूर एस टी सेवा सुरू केल्यामुळं या मार्गावरील प्रवाशांची सोय झाली आहे. या सुविधेमुळे प्रवासी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. कोकणात जाण्यासाठी panhala आणि शाहूवाडी तालुक्यातील प्रवाशांना कळे मार्गे किंवा मलकापूर मार्गावरून धावणाऱ्या बस सेवेवर अवलंबून राहावं लागत होतं. दरम्यान आमदार विनय कोरे यांच्या प्रयत्नातून केर्ले ते नांदारीपर्यंतचा अठ्ठावीस किलोमीटरचा कॉन्क्रीट रस्ता पूर्ण झाल्यानं या मार्गावर वाहतूक वाढली आहे. तळ कोकणात कामाच्या निमित्तानं जाणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठी आहे. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील तळ कोकणाला सोयीस्कर आणि कमी खर्चाचा मार्ग म्हणून अणुस्कुरा घाट ओळखला जाऊ लागलाय. त्याचाच एक भाग म्हणून अणुस्कुरा घाटमार्गे कोकणात जाणाऱ्या प्रवाशांच्या सोयीसाठी राजापूर आगारानं Kolhapur राजापूर व्हाया पाचल नांदगाव कोतोली ही बस सेवा सुरू केली आहे. ही बस राजापूरमधून दुपारी चार वाजता सुटेल तर Kolhapur आतून सकाळी आठ वाजता सुटेल. या बस सेवेसाठी आगाराचे व्यवस्थापक अजितकुमार घोसारडे, स्थानक प्रमुख स्वप्नील कदम, सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक प्रकाश झोरे, संदीप पाटील यांचं सहकार्य लाभलंय.